Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर स्वामी कृपेने पूर्ण होत. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार आणि आजच्या दिवशी तुळशीला अर्पण करायची आहे ही एक वस्तू की ज्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होईल. काही कारणास्तव तुमची प्रगती जर थांबली असेल, मग ती मुलांची असो, पतीची असो किंवा घराची असो, अशा वेळी हा जो उपाय आहे तो जर केलात तर हळूहळू आपलं दारिद्र्य हे पूर्णपणे नष्ट होतं आणि एक स्थिरता, स्थिर लक्ष्मी आपल्याला प्राप्त होते. हा जो उपाय आहे तो कायमस्वरूपी जर तुम्ही केलात तर 7 जन्माचं दारिद्र्य देखील नष्ट होऊ शकतं. तर कमीत कमी हा जो उपाय आहे तो किती दिवस करावा, तर फक्त 11 गुरुवार करायचा आहे कमीत कमी, आणि जास्तीत जास्त कायमस्वरूपी प्रत्येक गुरुवारी हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला असं वाटतंय की आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी आहे, या धनसंपत्तीमध्ये वाढ व्हावी आणि जी धनसंपत्ती आहे ती स्थिर काळ टिकून राहावी असं जर वाटत असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तो कायमस्वरूपी करायचा आहे. यासाठी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठून आंघोळ करणं गरजेचं आहे आणि हा जो उपाय आहे तो सूर्योदयापूर्वी करायचा आहे. म्हणजे तुमच्या एरियामधला सूर्योदय कधी आहे हा तुम्ही पाहू शकता, गुगलवरती पहा, लगेच तुम्हाला कळेल की सूर्योदयाची वेळ तुमच्या इथली किती आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला 2-3 मिनिट हा उपाय करायचा आहे. आंघोळ करून झाल्यानंतर तुम्हाला हळदी, कुंकू, निरांजन आणि अगरबत्ती यासोबतच थोडंसं गाईचं कच्चं दूध हे घेऊन आपल्याला तुळशी मातेजवळ जायचं आहे. सोबतच पाण्याचा तांब्या देखील भरलेला घ्यायचा आहे. प्रथम तुळशीला जल अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता जर तुमची तुळस अशा ठिकाणी असेल की बाबा आपल्याला 11 प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण घालीन लोटांगण वंदन चरण जी प्रार्थना म्हणत असतो त्यावेळी आपण आपल्या स्वतःभोवती प्रदक्षिणा घालतो, म्हणजे आपल्या संपूर्ण 33 कोटी देवांना आपण प्रदक्षिणा ती अर्पण करत असतो. त्या पद्धतीनेच आपल्याला तुळशी मातेच्या समोर उभं राहून स्वतःलाच प्रदक्षिणा घालायच्या आहेत 11 वेळा. एक प्रदक्षिणा पूर्ण झाली की लक्ष्मी नारायणाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा हा मंत्र एक वेळ म्हणून तुळशीला नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला 11 वेळा करायचा आहे. 11 वेळा करून झाल्यानंतर जे हळद कुंकू तुळशीला लावून घ्यायचं आहे. नंतर थोडीशी एक चिमूटभर हळद गाईच्या कच्च्या दुधामध्ये घालायची आहे. आता गाईचं कच्चं दूध किती घ्यावं तर एक चमचाभर घेतलं तरी देखील चालेल. जो आपण नाश्ता बनवतो म्हणजे नाश्त्यासाठी वापरतो, पोहे खाण्यासाठी जो चमचा वापरतो तो एक चमचा जरी आपल्याला गाईचं दूध लागणार आहे. जर तुमच्याकडे जास्त असेल तर 2 किंवा 3 चमचे देखील तुम्ही अर्पण करू शकता. कमीत कमी 1 चमचा तरी असावा. त्यामध्ये एक चिमूटभर हळद घ्यायची आहे, मिक्स करायचं आहे आणि नंतर हे जे मिश्रण आहे ते हातामध्ये घ्यायचं आहे दुधाचं आणि हळदीचं. आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे, म्हणजे माझ्या घराची, माझ्या पतीची, माझ्या मुलांची प्रगती व्हावी यासाठी मी हा उपाय करत आहे. हे लक्ष्मी नारायणा, तुम्हा दोघांची आमच्या घरावरती भरपूर म्हणजे भरपूर कृपादृष्टी लाभावी याच उद्देशाने मी हा उपाय करत आहे आणि लवकरात लवकर माझ्या घरामध्ये अतिशय भरभराट यावी असं म्हणायचं आहे. आणि नंतर हे जे दूध आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. अर्पण करून झाल्यानंतर दूध ज्यावेळी तुम्ही अर्पण करणं म्हणजे काय, तर तुळशीची जिथं मुळी आहे त्या ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. याचा अर्थ असा नाही की माती थोडीशी तुम्ही उकराल, तर तसं काही करायचं नाही. तुळशीच्या मातीमध्ये तुळशीच्या जवळच हे जे दूध आहे ते अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा. हे झाल्यानंतर अगरबत्ती आणि निरांजनाने ओवाळायचं आहे तुळशीला आणि जे निरांजन आहे ते देखील तुम्हाला तुळशीजवळच ठेवायचं आहे आणि अगरबत्ती देखील तुळशीला लावायची आहे. आता जास्त प्रमाणामध्ये अजिबात कुंकू वापरायचं नाही तुळशीसाठी. मी तर म्हणेन तुळशीसाठी जर तुम्ही कुंकू वापरत असाल म्हणजे हळदी कुंकू आपण तुळशीला जे लावतो ते कुंकू आपण घरी बनवणं अतिशय उत्तम ठरतं. काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची, त्याच्यामध्ये एक लिंबू पिळायचा आणि थोडासा खायचा सोडा तो त्यामध्ये मिश्रित करायचा आणि हे जे कुंकू आहे ते तुळशीला लावायचं की ज्यामुळे तुळशीला कोणत्याही प्रकारे इजा पोचत नाही. अन्यथा जे मार्केटमध्ये कुंकू असतं ते जर आपण तुळशीला लावलं तर अशा वेळी काय होतं, चुकून जर ते कुंकू जास्त झालं किंवा ते कुंकू जर तुळशीच्या मुळीवरती पडलं, त्या मातीवरती जास्त प्रमाणामध्ये जर पडलं तर अशा वेळी काय होतं की तुळशीची मुळी ही सुकून जाते आणि त्यामुळे तुळस देखील सुकते आणि आपल्याला असं वाटतं की नक्की काय झाले की ज्यामुळे आपली तुळस ही जगत नाही. तर ही एक चूक आपल्याला तुळशीविषयी टाळायची आहे.
हा जो उपाय आहे तो तुम्हाला कायमस्वरूपी धनधान्य आणि पैसा कधीही कमी पडून न देणारा उपाय आहे. त्याच्यासाठी सातत्याने हा उपाय प्रति गुरुवारी करणं हे गरजेचं आहे. काही कारणास्तव सुतक, विटा, सोयर असं काही आलं तर तेवढा एक गुरुवार तुम्ही स्किप करायचा आहे. मात्र जोपर्यंत तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हावी तोपर्यंत हा उपाय निरंतर चिरंतर करायचा आहे. याचा जो परिणाम आहे तो तुम्हाला 3 गुरुवारमध्येच दिसून येईल. अतिशय छोटासा आणि बिना खर्चिक उपाय आहे जो आपण इझिली करू शकतो. तर आजची झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ, आजची माहिती मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच आपले चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.